JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
रोहित शर्मानं अचानक निवृत्ती घेतल्यानंतर टीम इंडियाच्या नवा कर्णधार पदाबद्दल चर्चांना उधाण आलंय. शुभमन गिल आणि जसप्रीत बुमराह याचं नाव भारतीय संघाच्या कर्णधारपदी सर्वात जास्त सुचवलं जात आहे. असं मानलं जात आहे की बुमराहची फिटनेस लक्षात घेऊन कर्णधार पद गिलच्या खांद्यावर सोपवलं जाऊ शकतं. तत्पूर्वी भारताचा माजी गोलंदाज आर अश्विननं कर्णधार पदासाठी अशा खेळाडूंचं नाव सुचवलंय ज्याच्या नावाची अजूनपर्यंत कोणतीही चर्चा झाली नाही. अश्विनचं म्हणणं आहे की कोहली, रोहितच्या निवृत्तीनंतर संघातील सर्वात अनुभवी खेळाडूला कर्णधार पदाची जबाबदारी दिली पाहिजे. आर अश्विननं त्याच्या यूट्यूब चॅनलवर खेळाचे पत्रकार विमल कुमार सिंग यांच्यासोबत बोलत असताना टीम इंडियाच्या नव्या कसोटी कर्णधाराबाबत चर्चा केली आहे. अश्विननं म्हटलंय की 25 वर्षांच्या गिलवर आत्ताच एवढी जबाबदारी देणं किंवा दबाव टाकणं योग्य नाही. त्यानं म्हटलंय की 2 वर्षांसाठी रवींद्र जडेजाला कर्णधार बनवलं जाऊ शकतं. तसेच भारतीय संघात सर्वात जास्त अनुभवी खेळाडू रवींद्र जडेजा आहे. जर तुम्ही एखाद्या नव्या खेळाडूला तयार करत असाल तर 2 वर्षांसाठी जडेजाला कर्णधार पद सोपवा. जडेजा 2 वर्षांपर्यंत नेतृत्व करू शकतो. जडेजाच्या नेतृत्वाखाली गिलकडे उपकर्णधार पदाची जबाबदारी दिली जाऊ शकते. अश्विन म्हणाला, प्रत्येक खेळाडूचं स्वप्न असतं की भारतीय संघाचा कर्णधार व्हावा, त्यामुळे जडेजा ही जबाबदारी आनंदानं स्वीकारेल. या गोष्टीसाठी कोणतीही जबरदस्ती नाही, पण मला वाटते की त्याला कर्णधार पद सोपवल्यानं टीम इंडियाचे कोणतेही नुकसान होणार नाही. रवींद्र जडेजानं याआधी IPLमध्ये कर्णधार पद भूषवलंय. त्याच्या नेतृत्वाखाली चेन्नईचं प्रदर्शन खूप खराब झालं. त्यानंतर त्यानं मध्येच कर्णधार पद सोडलं. त्याच्याकडे कोणत्याही अनुभवाची कमतरता नाही. त्यानं कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण 2012मध्ये केलं होतं. याचाच अर्थ भारतासाठी तो पांढऱ्या कपड्यांमध्ये 13 वर्ष खेळलेला आहे. जडेजा आणि त्याच्या फलंदाजी आणि गोलंदाजीच्या कौशल्यानं भारतीय संघाला खूप सामने जिंकून दिले आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.